तर आज आपल्याला करायचे आहे मस्तपैकी तंदूर बरं का, चुलीवरचं बरं का. आणि तर काही पीस आपण येथे काढून घेतलेले आहेत मोठे मोठे आणि मस्तपैकी चिकनची जबरदस्त अशी भाजी करणार आहोत आणि मस्तपैकी फ्राय देखील करणार आहोत. तर चुलीवरचा खमंगपणा पाहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर इथे आपण लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे, बारीक पेस्ट करून घेऊया. आणि हळद मीठ लावून ठेवलेलं होतं चिकनला मुरवायला, अर्धा तास झाले. आणि आता चुलीवरती पाणी देखील ठेवलेलं होतं. तर आता हळद मिठातलं चिकन आपण शिजण्यास ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण वापरलेला आहे मटण मसाला, काळा मसाला, गोडा मसाला, लाल तिखट आणि आले लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तर हे सर्व मसाले आपण टाकून घेऊया. आता यामध्ये आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता सर्व आपण मिक्स करून घेऊया. हळद राहिली होती माझ्याकडून, तर थोडीशी हळद. तर सर्व मसाला इथे एकजीव झालेला आहे, पाहू शकता. एक अर्धा तास आपल्याला हा मसाला मुरून द्यायचा आहे. आपण झाकण ठेवूया आणि अर्धा तासानंतर पाहूया. तर चिकन शिजायला घातलेलं आहे आपण, आता मसाला काढूया. तर इथे खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबरं. आणि एक चार पाच आपण कांदे घेतलेले आहेत, ते देखील भाजायला टाकूया. म्हणजे छानपैकी हे कांदे भाजले जातील. खोबरं आपल्याला जास्त काळसर नाही करून घ्यायचं, थोडंसंच क खोबरं हे आपल्याला काळसर करून घ्यायचं आहे. आणि अशा वाटणाची चव खूप छान लागते भाजीमध्ये. तर आपण भाजी देखील करणार आहोत. आणि छानपैकी असा काळसर कांदा करून घ्यायचा. तर अशा पद्धतीमध्ये जर वाटण काढलं तर भाजी एक नंबर होते आणि चुलीवरचा खमंगपणा या भाजीमध्ये येत असतो, त्याच्यामुळे मस्तपैकी आपली भाजी येथे तरेबाज पण होणार आहे आणि टेस्टी पण होणार आहे. खोबरं आपलं चांगलं भाजलं आहे. हे पहा, अशा पद्धतीमध्ये चांगलं काळसर असं करून घ्यायचं, म्हणजे भाजीला चव खूप छान येते. आता आपले कांदे देखील चांगले भाजले आहेत. आता कांदे आपण काढून घेऊया आणि चांगले काळसर असे कांदे करून घ्यायचे, पाहू शकता. मग भाजी खूप छान होते. तर या कांद्यांचं टरकाला आपल्याला काढून टाकायचं नाही आहे. हे जे कांद्याचं का काळं टरकाला आहे ते देखील आपल्याला घ्यायचं आहे, त्याच्यामुळेच भाजी खरं तर चविष्ट होते. तर आता हे वा कांदे घेतलेले आहेत आपण आणि खोबरं घेतलेलं आहे. आले लसूणची पेस्ट आपण मगाशीच केलेली आहे तंदूर करण्यासाठी आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे वाटण आता आपण बारीक करून घेऊया. पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया आणि पाहू शकता आपलं चिकन देखील व्यवस्थित शिजलं गेलं आहे. हे पहा, गरम मस्तपैकी गरमागरम वाफळलेलं चिकन येथे तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया आणि फोडणी करूया. आता तर कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तीच कढई पुन्हा ठेवलेली आहे. त्यातलं थोडंसं चिकन आता आपण फ्रायसाठी ठेवणार आहोत आणि बाकीचं भाजीला टाकणार आहोत. आता तेल गरम झालेलं आहे. तेल तेलामध्ये आपण इथे बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपण वाटणामध्ये देखील कांदा टाकलेला आहे, परंतु फ फोडणीला कांदा टाकला की भाजीला चव चांगली येते, त्याच्यामुळे आपण फोडणीला देखील कांदा टाकलेला आहे. आता कांदा चांगला आपला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला परतत आहे आणि इथे आपण काळं वाटण केलेलं आहे. पाहू शकता इथे खोबरं, आले लसूण आणि कांदा चांगलं चुलीवरती भाजून आपण छानपैकी असं काळं वाटण केलेलं आहे. तर हे वाटण आपण फ्रायसाठी आणि भाजीसाठी वापरणार आहोत. आणि कांदा देखील आपला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. घरगुती काळा मसाला, लाल तिखट, किचन किंग मसाला आणि गोडा मसाला हे सर्व मसाले आता आपण टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घेऊ शकता. आता सर्व मसाले आपण यामध्ये टाकून घेऊया. तर मसाले तेलावरती चांगले परतून घ्यायचे आहे, म्हणजे भाजीला तरी देखील चांगली येते. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपला मसाला चांगला परतला गेला आहे. आता आपण जे वाटण केलेलं आहे काळं ते टाकून घेऊया. त्यातलं अर्धच वाटण आपण यामध्ये टाकणार आहोत आणि बाकी फ्रायसाठी ठेवलेलं आहे. तर मसाला चांगला आता आपण परतून घेऊया. आता थोडंसं आपण वाटणाचं पाणी टाकूया यामध्ये. तर यामध्ये थोडंसं चिकनचंच पाणी टाकूया आपण, म्हणजे मसाले खाली लागणार देखील नाही. मसाला आपला चांगला शिजला जाईल. आता आपण झाकण ठेवूया आणि एक पाच मिनिटांनी पाहूया. आता एक पाच मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया आणि पाहू शकता आपला मसाला चांगला परतला गेला आहे. आता यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. जेवढी भाजी आपल्याला करायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे.
आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि भाजीला चांगले खदखदून उकळी आणूया. भाजी आपण फोडणीला टाकली आहे. आता ही भाजी आपण ह्या साईडला ठेवूया, म्हणजे भाजी छानपैकी अशी उकळली जाईल, कारण का तिकडे देखील आच लागते. आणि या साईडला आपण तवा ठेवूया तंदूर करण्यासाठी, कारण मंद आचेवरती भाजी छान उकळली जाईल तिकडे. तर आपण झाकण ठेवूया. ही तंदूर होईपर्यंत भाजीला छानपैकी कटी. तर आपलं चिकन इथे पाहू शकता मस्तपैकी मसाला लावलेलं होतं. तर आता तंदूर करण्यासाठी तयार झालेलं आहे. अर्धा तास झालेला आहे, मुरला आहे छानपैकी. आता आपण तवा ठेवलेला आहे, तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊया. तर सगळीकडून व्यवस्थित असं तेल फिरवून घ्यायचं. आता यामध्ये आपण थोडंसं तूप देखील टाकणार आहोत. तर एक दोन चमचे आपण तूप घेतलेलं आहे. आता तूप आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर तव्यावरती आपण पीस ठेवून घेऊया. तर एका वेळेस तव्यामध्ये चार पीस आपण ठेवणार आहोत. पाहू शकता इथे. बस बस ती करून घेऊया. थोडंसं जास्त तेल आणि तूप टाकल्यामुळे मसाला चिपकून राहतो व्यवस्थित आणि त्याच्यामुळे आपलं तंदूर देखील खूप छान होतं. तर तंदूर कसं करायचं हे पुढं अजून खूप खास पद्धतीने आपण करणार आहोत. तर तव्यावरती आता थोडंसं एक पाच मिनटं आपण ठेवणार आहोत अजून. आणि पाहू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्या चवीला देखील मसाला छान मुरल्यामुळे तंदूर खूप छान लागतं. आता पलटी करून घेऊया आपण पुन्हा. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे तंदूर करून पहा, खूप छान होतं चवीला. तर दोन्ही साईड आपण चांगले शेकून घेणार आहोत. आणि भाजी देखील आपली चांगली उकळायला ठेवलेली आहे. आता उकळी यायलाच लागलेली आहे, पाहू शकता इथे. हे पहा, तर एकीकडे मस्तपैकी तंदूर आणि एकीकडे छानपैकी आपली भाजी तयार होत आहे. आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकरीबरोबर खायची आहे. गरमागरम बाजरीची भाकर, मस्तपैकी तंदूर फ्राय आणि चिकनची भाजी. आता हे जे फ्राय केलेलं आहे आपण ते काढून घेऊया एका डिशमध्ये आणि वेगळ्या पद्धतीने थोडंसं तंदूर असं आपण करणार आहोत.
अशा पद्धतीने केलं की मसाला अजिबात बाहेर निघत नाही, छानपैकी चिपकून राहतो. तर आता सर्व मसा सर्व जे पीस आहेत आपण पुन्हा ठे ठेवून घेऊया आणि अशाच पद्धतीमध्ये आपण तळून घेणार आहोत. काही झालेलं आहे, खाली उतरून घेऊया. तर चुलीवरती आता आपण जाळी ठेवलेली आहे आणि जाळीवरती आता सर्व पीस आपण ठेवून घेऊया.
हे लय आवडला मला. लय भारी.
आता यावरती आपण थोडंसं तूप लावून घेऊया आणि आलटी पलटी करून आता चांगलं शेकून घेऊया आपण.
काय माहिती.
तर वरच्या साईडने देखील आपण थोडंसं तूप टाकून घेऊया. आणि छानपैकी हार पडलेला आहे. आधी भाजी आपण केली होती त्याच्यामुळे हार चांगला पडला आहे, त्याच्यामुळे छानपैकी भाजले जातील आपले पीस. तर अशा प्रकारे चुलीवरचे खमंग असे तंदूर येथे तयार झालेले आहेत, पाहू शकता. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे करून पहा. तर आपली भाजी देखील येथे तयार झालेली आहे, पाहू शकता. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. तर चुलीवरचा खमंगपणा आणि झणझणीत असा चिकनचा रस्सा आपला इथे तयार झालेला आहे, पाहू शकता. तर तुम्ही नक्कीच असं वाटण काढून चिकन या पद्धतीने करून पहा. तर आपला स्वयंपाक इथे झालेला आहे. चिकन तंदूर, चिकनची भाजी आणि राईस आणि चिकन फ्राय देखील आपण केलेलं आहे आणि बाजरीची भाकरी केलेली आहे. तर पाहू शकता इथे मस्तपैकी ताट इथे तयार झालेलं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हाईप देखील करा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.